लातूर मनपचे आयुक्त यांनी जो दुर्दैवी प्रकार केला आत्महत्येचा प्रयत्न केला याच घटनेमुळं जिल्हा शहर नाही मराठवाडा आणि महाराष्ट्रात अनेकांना धक्का बसलेला आहे याच सातत्यानं फॉलोअप देण्याचा आमचा प्रयत्न आहे या संदर्भात त्यांच्यावर उपचार करत असलेले सह्याद्री हॉस्पिटलचे डॉक्टर किनीकर व पी आय नेमकं काय म्हणतात हे आपल्याला माहितीस्तव आम्ही देत आहोत मित्र हो संयम पाळा भीर जरा आत्मविश्वासानं जगा आणि मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा सबस्क्राईब करा लाईक करा धन्यवाद आणि ऐका काय म्हणतात डॉक्टर आणि साडे दहाच्या नंतर आम्हाला माहिती मिळाली माहिती मिळाल्यानंतर आम्ही वरिष्ठाच्या आदेशाने तात्काळ घटनास्थळावरती पोहोचलो घटनास्थळावरती पोहोचल्यानंतर आमच्या लक्षात आलं की तिथून त्यांना जखमी अवस्थेमध्ये सह्याद्री हॉस्पिटलकडे हलवण्यात आलेला आहे आम्ही घटनास्थळावरती गेल्यानंतर आम्हाला तिथं ज्या वस्तू भेटल्या वेपन जे फायर केलेलं होतं स्वतः त्याने अटेम्प्ट केलेलं होता ते, ते, के ते, ते वेपन तिथं होतं ते आम्ही जप्त केलेलं आहे त्याच्यानंतर त्या वेपनमधून एक राऊंड फायर झालेला आहे तो राऊंड आणि खाली केस दोन्ही आम्ही जप्त केलेला आहे अद्याप तो कारण आम्हाला पण समजलेलं नाही आहे सध्या ते अनकॉन्शियस असल्यामुळं आम्ही त्यांचं स्टेटमेंट नोंदवू शकलेलो नाही आहे ते दवाखान्यामध्ये उपचार घेत आहेत जसंही उपचार संपल्यानंतर कॉन्शियसमध्ये येतील त्यावेळेला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आम्ही त्यांचं स्टेटमेंट नोंदवू आणि मग पुढे निष्पन्न होईल काहीतरी पण अद्याप तो आमच्याकडं अशी कुठलीही माहिती प्राप्त नाही की त्याचं कारण काय नेमकं रात्री साडे साधारणतः साडे अकरा वाजता ते आपल्या सहरी हॉस्पिटलमध्ये सेल्फ इन्फेक्टेड गनशॉट इंजरी म्हणून ॲडमिट झाले आल्यानंतर त्यांच्या उजव्या साईडच्या पोटीमधनं ॲक्टिव्ह ब्लिडिंग होती आणि डाव्या साईडच्या पण जी एक्झिट होऊन आहे तिथूनही रक्तस्राव होत होता आल्यानंतर आम्ही लगेचच त्यांना एनडोटॅकेल ट्यूब टाकून एन्टीब्यूट करून व्हेंटिलेटरवर घेतलं स्टॅबिलाईज झाल्यानंतर सी टी स्कॅन केल्यानंतर असं दिसून आलं की उजव्या साईडच्या कवटीमधून गोळी डाव्या साईडच्या कवटीतून थ्रू अँड थ्रू ब्रेनच्या थ्रू पास झालेली दिसली आणि कवटीचं हाड फ्रॅक्चर होऊन ब्रेनच्या कवटीच्या हाडाचे काही तुकडे दिसून आले तर त्याच्यावरती आम आम्ही सर्व स्टॅबिलाइज झाल्यानंतर आज पहाटे आ, शस्त्रक्रिया केली शस्त्रक्रिया यशस्वी झाली पूर्ण हाडाचे तुकडे आपण काढले त्यांच्या ब्रेनच्यावरचं जे आवरण असते ते टिअर झालं होतं था ते रिपेअर केलं आणि डिकॉम्पिशन क्रेनॉटॉमी करून व्हेंटिलेटरवरती अतिदक्षता विवाहामध्ये आम्ही पेशंट शिफ्ट केले आता ते आमच्या ह्या ट्रीटमेंटला चांगला रिस्पॉन्स देत आहेत आणि हळूहळू त्यांची रिकवरी होत आहे तर तरीसुद्धा आम्ही चोवीस तास अठ्ठेचाळीस तास त्यांच्यावर एकदम क्लोज ऑब्झर्वेशनमध्ये आम्ही त्यांना आयुष्यूमध्ये वॉच करत आहोत नवीन काही लक्षणं आले त्यानुसार आम्ही त्याच्यावर उपचार करून त्यांचा प्रतिसाद बघणार आहोत